बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्ष किरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. अपंग सेवा संस्था संचालित कर्णबधिर विकास विद्यालय किन्हवली येथे अनुभूती चॅरिटेबल ट्रस्ट बदलापूर आयोजित मानसिक आरोग्य, कायदेशीर जाणीव जागृती आणि मासिक पाळी या विषयावर घेण्यात आली कार्यशाळा. महाराष्ट्रात कुठे ना कुठे रोज हजारोच्या संख्येने महिलांचे मानसिक छळ, लैंगिक अत्याचार, विनयभंग तसेच महिलांच्या नैसर्गिक शारीरिक बदलातील मासिक पाळी संबंधी तिची होणारी अवहेलना, कुचेष्टा केली जात असते. या सर्व संकुचित वृत्तींचा, विचारांचा पाडाव व्हावा म्हणून अनेक सामाजिक संघटना जनतेमध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रम घेऊन समुपदेशन करून जनजागृती करत असतात. माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळात मुली शैक्षणिक जीवनात वावरत असताना त्या वयात येत असतात, त्यावेळी त्यांच्या नैसर्गिक होणाऱ्या शारीरिक बदलातील मासिक पाळी आल्याने गुप्तांगातून रक्तस्राव होतो. त्यासंबंधी त्यांना काहीच माहिती, अनुभूती नसते आणि त्यांचे मानसिक संतुलन बिघडून शरीरावर, आरोग्यावर परिणाम होतो. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अनुभूती चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून प्रोजेक्ट लीड श्रीमती योगिता तायडे आणि मार्गदर्शक दीपा पवार, समुपदेशक व ट्रेनर यांनी कर्णबधिर विकास विद्यालय किन्हवली येथे मुला-मुलींना मानसिक आरोग्य व कायदेशीर जाणीव जागृती तसेच मासिक पाळी या विषयावर कार्यशाळा घेऊन मुलींचं मनोधैर्य, अवेअरनेस वाढविण्यासाठी समुपदेशन केले. श्रीमती दीपा पवार ह्या जे मार्गदर्शन करत होते ते कर्णबधिर मुलांना समजावे त्याकरिता शिक्षक किशोर मोरे यांनी दुभाषिक सांकेतिक खुणा करून मुलांना जाणीव करून दिली.
हां हां संविधान संविधान पद्धतीने आम्ही प्रबोधन करतो म्हणून खूप हॅपी वाटलं. मॅडम, तुम्हाला विनंती आहे की मोबाईल आणि खरोखर त्यांनी संपर्क माझ्याशी साधला.
त्यांचे मनातील भीती, नैसर्गिक होणारे शरीरातील बदलातील गैरसमज दूर करून जागरूकता निर्माण करण्यासाठी समुपदेशन करण्यात आले.
फरडे मॅडमशी मी आहे आपल्याला टाळ्या द्या, त्यांनी मला लगेच रिस्पॉन्स दिला. तर फरडे बाईंसाठी तर एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूया. मी म्हणेन की त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणून त्यांचं देखील आपण स्वागत करूया.
त्यावेळी वरिष्ठ शिक्षिका नमिता फरडे, किशोर दवणे, रत्नाकर सोनवणे, कमल देसले, शिक्षक वृंद तसेच पत्रकार किरण थोरात उपस्थित होते.
मी दीपा मॅडमला विनंती करेन बॅनर इथे इथे आमच्याकडे थोरात साहेब आलेले आहेत. इथे हा हा थोरात साहेब आलेले आहेत आणि पत्रकार आहेत ते.
अचानक आलेले पाहुणे आहेत म्हणा.
तर निश्चित आजची बातमी आमची सकारात्मक तुम्ही द्याल असं मला वाटतंय आणि आम्हाला म्हणजे अशा
माझं युट्यूब लाईव्ह चॅनल आहे आणि सांकेत पण आहे, लाईव्ह
ओके ओके
पण आता मी संध्याकाळी बाकी गोष्टी करतो.
ओके, तर मी हा तर थोरात साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द त्यांनी मनोगत व्यक्त करा.
आता कसं ते मॅडम बोलले तर मला बोलता येत नाही, आपल्याला कोणाला बोलता येत नाही, पण ते मार्गदर्शन ह्या ठिकाणी जो आज मूकबधीर विकास विद्यालय किन्हवली त्या ठिकाणी अपंग सेवा संस्था संचालित आज ह्या ठिकाणी जो आपलं मॅडम नाव दीपा पवार मॅडम अनुभूती संस्था या माध्यमातून मुलांची मुलींची जी मासिक पाळी संदर्भात जो काय एक जनजागृती करण्यासाठी जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, मी तर म्हणतो प्रथमतः मॅडमचं आणि ह्या इथल्या शाळेच्या सर्व शिक्षकांचं मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो.
हो बरोबर, ओके सर, हो
कारण अगदीच वीस दिवसापूर्वी आपल्या शहापूर तालुक्यातील अतिशय नामवंत गाजलेली शाळा आणि त्या ठिकाणी मुलीला मासिक पाळी आली म्हणून तिच्या संदर्भात जो प्रकार झाला तो अतिशय खेदजनक, किळसवाणा आणि महिलेला आणि पूर्ण आपल्या जी एक सजीव सृष्टीमध्ये जे लोक आहेत त्यांना लाजरवाणी घटना घडली. म्हणजे जी जनजागृती नसल्या कारणामुळे त्या ठिकाणी जो प्रकार केला तो अतिशय निंदनीय आहे. आणि मी म्हणतो आज ह्या ठिकाणी मूकबधिरांची शाळा आहे आणि आपण सर्व शिक्षक वृंदांनी जो एक आज उपक्रम किंवा जो कार्यक्रमाच्या माध्यमातून मासिक पाळी, कारण ही एक नैसर्गिक बाब आहे आणि ती गोष्ट खऱ्या अर्थाने आपल्या सर्व महिलांना आणि ज्या ज्या शाळेमध्ये ज्या मुली आहेत त्यांना प्राथमिकता त्या शाळेतल्या जबाबदार महिला मुख्याध्यापक असेल, महिला शिक्षकांनी सांगायचं असतंय.
बरोबर
आणि हाच कार्यक्रम आज ह्या ठिकाणी ह्या छोट्या मुलांना त्या मुलांना आज महिलांना म्हणजे मुलींना त्या ठिकाणी आज पवार मॅडमच्या माध्यमातून त्याची जागरूकता होत आहे.
बरोबर.
याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम सगळ्या शाळांच्या मध्ये झाले पाहिजे, झाले पाहिजे, त्याची जागरूकता झाली पाहिजे.
Thank you thank you Thorat Saheb, thank you.
हा, आणि आज मला विशेषतः मी अचानक आलेलो आहे तर मला माहिती आहे तो त्या पद्धतीचा कार्यक्रम ह्या ठिकाणी होतोय. आता सगळीकडे जर झाला तर जो त्या शाळेचं आता कसं सगळीकडे नाव प्रचलित झाले तरी आपण त्या आपण जाणीवपूर्वक घेतलंय त्या शाळेचं, पण त्याची जो प्रकार घडला तो चुकीचा होता.
हो,
असे प्रकार कुठं घडू नये याची जागरूकता महिलांनी देखील घ्यायला पाहिजे. मी सर्व शिक्षक वृंदांचा आणि मॅडम सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो का ह्या ठिकाणी तो कार्यक्रम होतोय. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद सर. बरोबर सर, तर ते मला आवडतं, तर मी माझं कौतुक नाही करत आहे, तर ही सगळी तुम्ही गोड माणसं आहात. तर आता जास्त विलंब न करता पवार मॅडमना विनंती करतो की ते मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करावी. ते तुमचा अनुभूतीविषयी आम्हाला सांगा.
सर आता मॅडम ती वेगळी आहे मॅडम सुरुवात.
हां, माझं नाव दीपा पवार आहे. मी बदलापूरवरून.
आलेली आहे आणि मी खास तुमच्यासाठी आलेली आहे, बरोबर? तर अनुभूतीबद्दल मी थोडक्यात सांगेल की तुम्ही कधी रस्त्याच्या कडेला अशी लोक बघितलेली आहे का की जी पालात राहतात, प्लास्टिकच्या पालात राहतात? हा, भिंती नसतात, हा, फक्त प्लास्टिकचं पाल असतं, घरात नळ नसतो, हा, घरात लाईट नसते. हं? ही सगळी जी माणसं आहेत त्याला तुम्ही वेगवेगळ्या नावाने ओळखता. हं? जी भारतामध्ये ज्याला तुम्ही रस्सीवर खेळ दाखवणाऱ्या पोरी बघितल्यात, रस्सीवर माडाचा खेळ दाखवणाऱ्या पोरी, बरोबर आहे? हातामध्ये टॅटू लावणाऱ्या बाया बघितल्यात मेळ्यामध्ये, आहे की नाही? तुम्ही फुगे विकणारी लोक बघितली आहेत, ट्रेनमध्ये सामान विकणारी लोक बघितलेली आहेत. समजतंय थोडं थोडं? हा, लक्ष आहे, लक्ष आहे ना सगळ्यांचं? हं? लक्ष आहे? हं? तर या सगळ्या समुदायाला भटका विमुक्त आदिवासी समुदाय म्हणतात. काय म्हणतात? फिरणारा भटका विमुक्त आदिवासी समुदाय म्हणतात. मी स्वतः समुदायातून आहे, मीही पालात राहिलेली आहे, रस्त्यावर राहिलेली आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे, कोणामुळे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे आज मी तुमच्या समोर बसलेली आहे. हं? अनुभूतीचं जे काम आहे ते देश विदेशापर्यंत पोहोचलेलं आहे. मग युरोप असेल, आफ्रिका असेल, अमेरिका असेल, अशा बऱ्याच दहा बारा देशांपर्यंत आपण आपल्या संस्थेचं काम पोहोचवलेलं आहे. पूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्या वयापासून अगदी सरकारी लोक असतील, पत्रकार असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, शिक्षक असतील, अशा वेगवेगळ्या लोकांपर्यंत आपलं काम सुरू आहे. हं? कळतंय? हं? आता थोडक्यात दहा सेकंदात मी काय करते तर मी लिहिते, मी रायटर आहे. माझं पुस्तक द्याल का सर त्याच्यातून? या आपल्या ब्लॅक बॅगेमध्ये पब्लिश लेखिका आहे मी. आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय लेखांमध्ये मी सतत लिहित असते. हं? आत्ताच हे माझं पुस्तक जे आहे ते प्रकाशित झालेलं आहे, ज्याच्यामध्ये भटक्या विमुक्त बायांच्या कथा आहेत, ज्यांना कोणी ऐकत नाही,
मराठीमध्ये का?
आणि त्या बाया किती स्ट्रॉंग आहेत हे याच्यामध्ये छापलेलं आहे. आणि म्हणून त्या बायांना नाव दिलेले आहे पोलादी बाया. कळतंय? अजून मी काय करते तर मी मीडियाच्या समोर बोलते, मी सगळ्या ठिकाणी जाऊन ट्रेनिंग घेते, मांडणी करते आणि थोडक्यात साधारण वीस लोकांची टीम आहे, वीस ते बावीस लोकांची टीम आहे, ज्यांना सोबत घेऊन या संस्थेचं नाव जिकडे लिहिलेलं आहे अनुभूती संस्था, त्याचं नेतृत्व मी करते. म्हणजे त्याची ड्रायव्हर कोण आहे? मी आहे. बाकीचे बाकीच्या बोगीमध्ये बसलेले आहेत. इथपर्यंत समजलं? आता आपण पुढे जाऊया आणि आजच्या विषयाकडे लक्ष देऊया. जास्त वेळ नाही घेणार आपण. पूर्ण तुम्ही तुम्हाला ऐक सॉरी तुम्हाला कळतंय ना मी काय बोलते तिथपर्यंत, की थोडं पुढे यायचंय?
नाही नाही सर, सर सांगतायत ना.
चालेल ना? ओके चालेल. कारण मी फक्त इकडेच बघते ना, ती पोरं सुटतायत माझ्या नजरेत.
<laughs>